नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि
Mumma.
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 आज खऱ्या अर्थी आपल्या चॅनलची ओपनिंग झाली असं तुम्ही समजा हवं तर. सुरुवात खूप बेस्ट होती. Aarvish, Aarvish, आपल्या चॅनलचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
परत बोल बाबू, बोल ना मम्मा. आपल्या चॅनलचं नाव आहे Aarvish आणि
Mumma.
चॅनलचं नाव आहे Aarvish आणि
Mumma.
Mumma.
अच्छा, पादे पादे बाबाला बाबाला. आमचं असं चालू आहे. आणि मंडळी खूप गरम होतं म्हणून आम्ही ना आज ए सी चालू ठेवला आहे खूप वेळापासून, त्यामुळे असं सगळं बंद बंद करून घेतलंय. पण खूप जास्त गरम होतंय बाहेर, तर खूप जास्त होत असेल. आणि आज दिवसभर मी पण झोपूनच होते, जास्त काय घरातलं आवरलं नाही, सकाळी थोडंफार आवरलं तेच तेवढंच. आणि त्याच्या पण आता म्हटलं संध्याकाळी व्हिडिओची सुरुवात करावी. आणि कार्टून चालू आहे, तुम्हाला मागे दिसत असेल ट्रेनचं कार्टून. आपल्या चॅनलचं नाव आहे Aarvish आणि
Mumma.
सर्वांना फ्लँकीज दे ना, पा कर ना सर्वांना. Aarvish कुठे आहे? Aarvish, Aarvish कुठे आहे? अशा Aarvishची मस्ती चालू आहे. चला व्हिडिओ आजचा आपण काय करतो आहोत ते तुमच्यासोबत थोडं शेअर करते. आज तुम्हाला माहिती आहे गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, त्यामुळे नॉनव्हेज नाही बनणार. आणि मला एका ताईची कमेंट्स पण होती की ताई आम्ही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आम्हाला व्हिडिओ बघताना स्किप करून बघावं लागतं. तर म्हटलं ठीक आहे, आज काहीतरी व्हेज बनवूया आणि जे व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी ते छान वाटेल पाहायला त्यांना.
व्हेज.
तर आज आम्ही बनवतो आहोत, म्हणजे तुम्ही पनीर पराठा पाहिला असेल तर परी पनीर पराठामध्येच आपण cheese paneer paratha बनवणार आहोत. आणि स्टफिंग काय आहे ते तुमच्यासोबत झटपट शेअर करते. या व्यतिरिक्त अजून काही घरातले असेल ते पण कामं आहेत ते पण करून घेते पटापट. चला व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. मी पनीर cheese paratha बनवायला सुरुवात करते आहे आणि कणिक भिजवण्याच्या आधी थोडी स्टफिंग तयार करून घेते. तुम्ही इकडे बघू शकता कांदा किती बारीक चिरते मी. जेवढा कांदा बारीक चिरता येईल तेवढा आपल्याला कांदा बारीक चिरायचा आहे. तर बोलत नाही, एकदम बारीक अशी मिरची कट करायची आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता किती बारीक कट करते मी मिरची. पनीर चीज पनीर चीज पराठे बनवण्यासाठी मी हे पाव किलो पनीर घेतलंय पनीर घेतलंय आणि त्याच्यानंतर हे चीज आहे. आणि इकडे एक मोठा छो कांदा बारीक चिरून घेतलाय.
मी पनीर.
हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सगळं मिक्स करायचं आहे छान. हे जे पनीर आहे ते किसून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. खाली कॅमेरा फिरवा ना. आपल्याला हे मस्त असं किसून घ्यायचं आहे पनीर. इकडे बघू शकता किती छान आहे. Aarvish बाबू, हात तिखट मिरची लागेल. किसनीने किसून घेतलं आहे आणि नंतर लगेच हे ची चीज आहे ते पण सेम आपण तसंच करून घेणार. बघू शकता तुम्ही, बघू शकता तो ते छान दिसतंय ते. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पनीर आणि चीज हे कांद्यामध्ये कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. त्याच्यामध्ये मी एकदम कलर येण्यासाठी एकदम चिमूटभर हळद थोडं टाकते आहे आणि अजून हे मीठ थोडं. ऑलरेडी जे चीज आहे ते सॉल्टी असतं, तर त्या हिशोबाने मीठ आपल्याला एक थोडं कमीच टाकायचं आहे. आणि हे सगळं असं छान मिक्स करायचं. बस. आणि किना कणिक भिजवून घेते, त्याच्यामध्ये फक्त हलकंसं मीठ टाकलंय. तर अशा प्रकारे मस्त कणिक मळून झालेलं आहे.
बाय.
आणि याला एक पाच दहा मिनटं आपण मुरून देऊ कणिकला आणि मग पराठे करायला सुरुवात करू. तर मंडळी, ही जी स्टफिंग आहे ती तयार आहे. परत एकदा सांगते, त्याच्यात त्याच्यामध्ये एकदम बारीक चिरून कांदा, तीन ते चार हिरव्या मिरच्या आणि अजून कोथिंबीर, चीज आणि पनीर हे किसून टाकलेलं आहे. असं सगळं घेतलं आहे आणि थोडं चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. तर तूप घेते हे काढून पराठ्यांसाठी. इकडे बघू शकता तुम्ही, तर त्रिकोण करून घ्यायचा. स्टफिंग भरायची त्याच्यामध्ये, लाटून घ्यायचं एकदम हलक्या हलक्या हाताने. घेतलं त्याला आणि तूप टाकते थोडं थोडं. आणि हा जो पराठा आहे तो हेल्दी पराठा आहे, कारण ह्याच्यात पनीर आहे आणि चीज पण आहे. ही दोघी गोष्टी हेल्दी आहेत. तर तर हा चौकोनी करण्याचा प्लॅन आहे माझा पराठा. तर बघा तुम्ही काय बेटा चालेल हो, आपण चौकोनी लाटणार आहोत आता.
हे पनीर आहे, देखो मला टेस्ट करतो. आणि हा जो चौकोनी पराठा बनवला तो आहे, बघू शकता छान. मी एकदम बारीक गॅसवर, एकदम कमी गॅसवरती त्याला भाजते, जेणेकरून तो असा क्रंची होईल थोडासा आणि अजून चवदार लागेल. त्यासाठी छान मस्त असे पराठे होत आहेत आणि जेवढं आपण त्याला क्रंची भाजू तेवढे ते छान होतील. पहिले एक चौकोनी केला, एक गोल केला, आता परत गोलच करते पटापट पटापट, कारण गरम गरम खायला मजा येते. आणि विशाल आणि Aarvish दोघंही बसलेत खायला, त्याच्यामुळे जेवढं फास्ट बनवले जातील तेवढे फास्ट बनवेल. तर इकडे Aarvish आणि विशाल पराठा टेस्ट करताय. छान झालाय,
खूप भारी, मस्त आहे.
छान आहे का आरू?
पराठेसोबत दही खायला खूप छान वाटतं.
मला आवडतंच.
कॉम्बिनेशन भारी आहे.
आलूच्या पराठ्यासोबत पण छानच लागतं दही.
जे कोणी पण कॉम्बिनेशन बनवले ते खूप भारी.
बुंदी रायता पण खूप छान लागतो. <laughs> जे कोणी पण म्हणजे आपणच खाणार आहे, आम्ही सारे कवय.
बाबा.
तर मंडळी पराठे वगैरे खाऊन झाले आहे. विशाल बघतायत मॅच आणि Aarvish तर चॉकलेट्स घेऊन आलाय बाहेरून, डेअरी मिल्क चॉकलेट, आणि त्याच्या मादी आहे.
बाबा.
हा बाबा,
आणि माझं आता घरातलं सगळं आवरून झालंय खरं तर.
बाबा.
पाणी आलं होतं, पटापट पटापट सगळं आवरून घेतलं. मग हा विशाल,
हम्म, तब्येत बरी नाही आहे.
तब्येत थोडीशी परत विकनेस वाटतो आज. आता आराम करेल औषधं वगैरे घेऊन. आणि माहिती नाही का विकनेस वाटतोय, पण मला विकनेस वाटतोच आहे ना विशाल. समजत नाही, मी कुठे बाहेर जात नाही, काय नाही. घरातलं पण मला एवढं जास्त काही काम नसतं. दिवसभरात दोन तास मला फक्त घरातलं आवरायला लागतं, बाकी मी
ये उष्णता उष्णता वाढली ना, त्याच्यामुळे होत असेल कदाचित.
त्याच्यामुळे कदाचित होत असेल. आणि जर आता मला दोन ते तीन दिवसात नाही बरं वाटलं तर मी ब्लड टेस्ट वगैरे करून घेणार आहे. कारण मला ताप तर नाही आहे विशाल, ताप नाही, सर्दी नाही, खोकला नाही, काहीच नाही, फक्त विकनेस वाटतोय, बाकी काहीच नाही आहे मला, असं चालू आहे. तर मग बघू आता.
Aarvish,
आणि पराठे कसे झाले होते तर म्हणाल तर पराठे खूप छान झाले होते
पराठे ते एक नंबर, खूप छान.
ना, नक्की ट्राय करा ना घरी.
नक्की ट्राय करा तुम्ही पण. <laughs>
केले पण असतील, कॉमन आहे, जास्त अशी काय वेगळी रेसिपी नाही आहे, कॉमन आहे एकदम, म्हणजे झटपट होतात आणि बनवायला पण चांगले आहे. आपल्याला घाईच्या कामात असेल वगैरे तर लहान मुलांना पटकन आपण बनवून देऊ शकतो. Aarvishनी पण आवडीने खाल्ले. आणि मिठूचं झोपवायचं तर त्याला ओरडायचंच आहे मिठूला. तुम्हाला आवाज येत असेल व्हिडिओमध्ये मिठूचा.
त्याने पण खाल्लं व्यवस्थित. त्याने पनीर पनीर खाल्लं फक्त मी मिठूने, आणि Aarvishचं पण सेम तसंच. तर मग चला, आजचा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. तुम्हाला पनीर चीज पराठे पराठा पराठे कसे वाटले मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
पराठा
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा,
लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
सबस्क्राईब करा.